तोंडाची चव दुपटीने वाढवणारी आणि बघताक्षणीच ताटात घेऊन खावीशी वाटणारी अशी हिरव्या मिरचीची झणझणीत भाजी आज आपण करणार आहोत. इथे मी ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अगदी ताजे आहेत. देठाकडचा भाग काढून त्या मिरचीचे मी 2 भाग केलेले आहेत. मिरचीची स्टफ्ड भाजी करणार आहोत, त्यामुळे मी मध्ये अशी चीर देऊन त्याचेही 2 भाग केलेले आहेत. आता एका पॅनमध्ये आपण एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. आता मंद आचेवर छान भाजून घेऊयात. त्यानंतर एक अर्धी वाटी मी तीळ देखील घेतलेली आहे, ते देखील भाजून घेऊयात.
2 चमचे बेसन पीठ घेतलेलं
आहे आणि ते देखील खमंग भाजून घेऊयात. आता खोबरं, तीळ आणि थोडंसं कोथिंबीर घालून आपण याची छान पावडर तयार करून घेऊयात. स्टफिंगसाठी आपण सारण तयार करून घेऊयात. एक वाटी मी इथं दाण्याचं कूट घेतलेलं आहे, त्यामध्ये भाजलेलं बेसन पीठ घातलेलं आहे आणि जे आपण खोबरं आणि तीळ याचे पावडर केली होती ते घातलेलं आहे. 1 चमचा धना जिरा पावडर, एक पाव चमचा मी हळद घातलेली आहे आणि एक अर्धा लिंबाचा रस त्यामध्ये घातलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. हे मिक्स करून घेऊयात आणि अगदी थोडंसं पाणी घालून आपण त्याचं सारण तयार करून घेऊयात. सारण थोडंसं घट्टसरच असू द्या. आता हे तयार सारण आपण या मिरचीमध्ये अगदी व्यवस्थित भरून घेऊयात. पहा, या पद्धतीने अगदी व्यवस्थित सर्व मिरच्यामध्ये मी सारण भरून घेतलेलं आहे. तर आपण पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेऊयात आणि त्या तेलामध्ये छान मोहरी आणि जिरे तडतडून घेऊयात. लसूण, आलं आणि कोथिंबीर मी इथं ठेचून घेतलेली आहे थोडंसं जाडसर, ते देखील आपण या तेलामध्ये घालूयात आणि छान खमंग परतवून घेऊयात. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा या पद्धतीने उभे काप करून घेतलेले आहेत. आता हे आपण तेलामध्ये घालूयात आणि वरून एक पाव चमचा हळद घालूयात आणि छानपैकी ते मिक्स करून घेऊयात. अगदी मग कांदा मऊसर होईपर्यंत परतून घेऊयात. आता यामध्ये आपण ह्या सर्व मिरच्या या पद्धतीने पेरून घेऊयात. वरून आणखीन एक 2 चमचे तेल घालूयात आणि थोडंसं मीठ देखील घालूयात.
वर झाकण ठेवून आपण 4 ते 5 मिनिटांसाठी ह्या मिरच्या वाफवून घेऊयात. पहा, अगदी खालच्या बाजूने खमंग असं मिरची भाजून निघालेली आहे. या पद्धतीने मिरच्या वर खाली करत आपण मिरच्या आणि आतलं सारण खमंग होईपर्यंत या पद्धतीने झाकण ठेवून आपण ते वाफवून घेऊयात. पहा, तुम्ही पाहू शकता अगदी सर्व बाजूने आतलं सारण आणि मिरची देखील छान खमंग भाजली गेली आहे. जे थोडं सारण शिल्लक राहिलं होतं त्यामध्ये मी 1.5 वाटी पाणी घातलेली आहे. आता हे पाणी मिक्स करून आपण या भाजीमध्ये घालूयात. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता वरून चवीनुसार मीठ, 1 चमचा मी इथं गूळ देखील वापरलेली आहे आणि 1 चमचा धना जिरा पावडर आणि तुम्ही भाजीला कोणताही मसाला वापरत असाल तर तो घाला. इथे मी 1 चमचा गरम मसाला घातलेली आहे. हे सर्व मिक्स करून पुन्हा एकदा आपण झाकण ठेवून अगदी 3-4 मिनिटांसाठी हे शिजवून घेऊयात.
पहा, अगदी वासानेच खावीशी वाटणारी अशी ही झणझणीत मिरचीची भाजी. वरून आपण कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम ही भाजी सर्व करूयात. आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की रेसिपी ट्राय करून पहा. आणखी नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.